शहापूर तालुक्यातील चेरवली हे गाव शहापूरपासून 22 किलोमीटर अंतरावर आहे. इथे गोरक्षनाथ सेवा मंडळ चेरवली मठ आहे. गुरुवर्य शिलनाथ बाबा यांनी या मठाची निर्मिती केली. या मठाची स्थापना 1959 सालची आहे.
यानंतर किसननाथ बाबा यांनी या मठाची सूत्र हाती घेतली. त्यानंतर बालयोगी बालकनाथ गुरु किसननाथ हे मठाधिपती विराजमान झाले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थापक बलदेवनाथ गुरु बालकनाथ हे मठाचे काम पाहतात. या मठाला एक ऐतिहासिक व धार्मिक वारसा आहे. या संपूर्ण मठाची पाहणी शाखा अभियंता हर्षवर्धन वाघ यांनी केली. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांच्या सोयीसुविधेसाठी व विकासासाठी खूप काही करता येण्यासारखे आहे. ही बाब त्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी शहापूर विधानसभेचे आमदार दौलत दरोडा यांच्या निदर्शनास आणली व आपले वरिष्ठ सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता सत्यनारायण कांबळे तसेच शहापूर उपविभागीय अभियंता बलवंत कांबळे यांच्यासमोर हे सर्व मांडले. या सर्वांनी या सुंदर अशा कल्पनेस मूर्त रूप देण्यासाठी कामाला लागण्याच्या सूचना शाखा अभियंता वाघ यांना दिल्या. त्याचप्रमाणे शहापूर विधानसभेचे आमदार दौलत दरोडा यांनी या विषयात लागणाऱ्या खर्चाचे पत्र ठाणे जिल्हा नियोजन समिती ठाणे यांना दिले व अशा प्रकारे या सुंदर अशा वास्तूच्या निर्माणाचा प्रवास सुरू झाला. साधारण 3 वर्ष टप्प्याटप्प्याने काम करून आज या ठिकाणी सुंदर अशी वास्तू उभी करण्यास शाखा अभियंता यांना यश आले. या प्रकरणी तेवढीच मोलाची साथ त्यांना ठेकेदार राजेश फरडे व स्वप्नील फरडे यांच्या रूपाने मिळाली. वास्तूचे पावित्र्य कुठेही भंग होणार नाही याची काळजी त्यांनी प्राधान्याने घेतली आहे. हे संपूर्ण काम करत असताना मठाधिपती बालयोगी बालकनाथ गुरु किसननाथ त्यांचे तसेच बलदेवनाथ गुरु बालकनाथ यांचे व गोरक्षनाथ सेवा मंडळ चेरवली मठ संचालक मंडळ अध्यक्ष चंद्रकांत देऊ फरडे, सचिव भगवान दुंदा फरडे, खजिनदार सुदाम पांडुरंग फरडे, सदस्य दुंदा महादू विशे, भास्कर दगडू पडवळ, वामन तुकाराम फरडे, महादू लुंडा देसले, काशीनाथ जैतू दिनकर, गुरुनाथ विठ्ठल फरडे, संभाजी किसन भेरे, सुरेश गणपत मोहपे यांचे मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. शहापूर जवळ अत्यंत सुंदर, शांत व निसर्गरम्य असे ठिकाण निर्माण झाले आहे. रोजच्या धकाधकीच्या व धावपळीच्या आयुष्यातून मन शांत करण्यासाठी या ठिकाणी अवश्य भेट द्या.
शहापूरपासून साधारणतः 22 किलोमीटरवरती गोरक्षनाथ सेवा मंडळ चेरवली या ठिकाणी मठावरती आपण आलेलो आहोत. किनवलीपासून साधारणतः 2 किलोमीटर आणि शहापूरपासून 22 किलोमीटर असं हे तीर्थक्षेत्र आहे. या तीर्थक्षेत्रामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने मोठ्या प्रमाणात विकास कामं करण्यात आलेली आहेत. नागरिकांच्या सोयी सुविधेसाठी मोठ्या प्रमाणावर निधी खर्च करून सुंदर असं या ठिकाणी या मठाला स्वरूप देण्यात आलेलं आहे. आपण आपल्यासोबत या सेवा मंडळाचे सचिव आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून आपण या मठाविषयी जी महती आहे किंवा मठाचं काय पावित्र्य आहे किंवा काय या प्रकारचं सगळं त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
कशा प्रकारचं या ठिकाणचं म्हणजे आख्यायिका आहे किंवा कशा प्रकारचं हे निर्माण झालेलं आहे या ठिकाणी?
इथं जे महंत होते पूर्वी ते आमचे गुरुवर्य शिलनाथ बाबा हे पूर्वी माळच्या मठावरती होते, तालुका मुरबाड तिथं होते. त्यांना ती जागा काही व्यवस्थित वाटली नाही म्हणून त्यांनी या ठिकाणी जागा विकत घेऊन आणि या ठिकाणी एक मठाची स्थापना केली. त्यांचा उद्देश जो होता इथं मठ स्थापन करण्याचा, तो इथं त्यांनी शेतीसुद्धा थोडीफार खरेदी केली होती. म्हणजे शेती करून काही मुलं इथं शिकावीत, शाळा जवळ होती, त्या मुलांचं शिक्षण व्हावं आणि त्यांनी इथं राहावं, म्हणजे कमवा आणि शिका अशा पद्धतीची त्यांची पहिल्यापासूनची भावना होती, संकल्पना होती. त्याच्यानंतर 59 पासून हा मठ इथं स्थापन झालेला आहे. 59च्या नंतर त्यांची 66 साली समाधी झाली. त्याच्यानंतरचा कार्यभाग आमचे गुरुवर्य किसननाथ गुरु शिलनाथ हे त्यांचे शिष्य आणि दुसरे शिष्य त्यांचे रिद्धिनाथ बाबा, असे दोन शिष्य इथं तयार झाले. पैकी एकाना त्यांनी रिद्धिनाथ बाबांना त्यांनी टाकीपठारला आज्ञा दिली आणि इथं किसननाथ बाबांना. किसननाथ बाबांनी पण त्याच्यामध्ये पुरेसा डेव्हलप करून अजून थोडीफार जागा खरेदी केली. त्याच्यानंतर मठाचं स्वरूप थोडंसं बदलवलं आणि अशा पद्धतीने दरवर्षी सप्त्याचा कार्यक्रम, पुण्यतिथीचे कार्यक्रम, महाशिवरात्रीचा कार्यक्रम, गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम असे विविध कार्यक्रम या ठिकाणी केले जातात. आणि इथं सोयीसुविधेच्या दृष्टीने चांगला असल्यामुळे इथं अनेक प्रकारचे लग्न समारंभ, त्याच्यानंतर कोणाच्या दशक्रिया, उत्तर कार्य, त्याच्यानंतर एखादा निरोपाचा कार्यक्रम, पाचवीचे कार्यक्रम सुद्धा इथं झालेले आहेत, वाढदिवसाचे कार्यक्रम सुद्धा साजरे झालेले आहेत. अशा पद्धती अतिशय सुविधा इथं झालेली आहे. मागच्या 4-5 वर्षापासून आम्हाला सार्वजनिक बांधकाम विभागाची पत्र आले की इथं असं अशा पद्धतीने आम्ही बांधकाम करतो, तुमचं काही हरकत आहे का? तर आम्ही सांगितलं बाबा आमची काही हरकत नाही, तुम्ही जर पर्यटन विकास मंडळाच्या मार्फत जर काही करत असाल तर करा. आणि त्यांना आम्ही अगदी मुक्तकंठाने परवानगी देऊन टाकली आणि आज जे स्वरूप दिसतंय ते केवळ PWDच्या माध्यमातून सगळं झालेलं आहे. आता त्यांनी त्यांचं कंपाऊंड भिंती असतील किंवा अन्य शौचालयाच्या सोयी असतील, किंवा मंदिरावरती जे गळते त्याच्यावरती पत्रे बसवण्याचं काम असेल, ते अतिशय उत्तम पद्धतीने केलेलं आहे. हे करत असताना मूळ ढाचा जो आहे तो मूळ ढाचा त्यांनी तसाच ठेवलेला आहे. विशेष म्हणजे याला जे ऐतिहासिक स्वरूप द्यायला पाहिजे होतं, म्हणजे साहेबांशी वारंवार आम्ही बोललो आणि साहेबांनी पण आम्हाला सांगितलंय की हा जो याचा किल्ल्यासारखा किंवा जे पुरातन क्षेत्र आहे ते पुरातन क्षेत्रासारखं ते दिसलं पाहिजे, याकरता त्यांनी काळजी घेतलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी ते काम केलेलं आहे.
पुरातनचे, हां, दिसलं पाहिजे. हां. कुठेही तीर्थक्षेत्राला गालबोट न लागता त्याचं जे पुरातत्व आहे ते सुद्धा जपलं पाहिजे, जे महती आहे ते सुद्धा जपली पाहिजे. अशा प्रकारचं एक सार्वजनिक बांधकामनी नजरेसमोर ठेवून या ठिकाणी सुंदर अशी वास्तू निर्माण केलेली आहे. या ठिकाणी असा मोठा कार्यक्रम कोणता होतो का?
इथं मोठा कार्यक्रम दरवर्षी भागवत सप्ताह होतो आपला.
हां.
त्याच्यानंतरचा त्याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम इथं अखंड हरिनाम सोहळा
बाबांची पुण्यतिथी
हां.
हा सगळ्यात मोठा कार्यक्रम.
हां.
आणि शिलनाथ बाबांची पुण्यतिथी आणि गुरु किसननाथ बाबांची पुण्यतिथी
हां.
ही
हे दोन पुण्यतिथी होतात. असे एकूण जे 4 कार्यक्रम आहेत ते मोठे.
आणि एक गुरुपौर्णिमा
हां.
गुरुपौर्णिमेचा एक कार्यक्रम 5वा.
हां.
त्याच्यानंतर दर महिन्याला इथं शिवरात्रीचा कार्यक्रम होतो.
हां.
शिवरात्र म्हणजे आपली जी महाशिवरात्र असते
वाटून घेतलेले आहेत ते
हां.
त्याचं वेगवेगळ्या गावांच्याकडे ते वाटप केलेलं आहे. तिथले लोक येतात
प्रत्येक महिन्याची.
हां.
आणि तिथला इथला खर्च, त्याच्यानंतर लोकांना साधारणतः 200 माणसं दर शिवरात्रीला येत असतात.
हां.
आणि इथं येणारी जी संख्या आहे, इथं जे लोक आहेत ते कमी आहेत, अजूनपर्यंत कमी आहेत, परंतु ते दर्दी आहेत.
हां. हं. हां.
अगदी नगरपासून, खेडपासून, आळंदीपासून, मुंबईपासून, मुंबईचे जे सगळे डबेवालेच आहेत ते डबेवाले इथले शिष्य आहेत
अरे वा.
डबेवाले, रिक्षावाले
आणि त्यामुळे ते रिक्षावाले ते इथे येत असतात.
हां. हां.
आणि इथले जे सध्याचे महंत आहेत त्याच्या किसननाथ बाबांच्या नंतरचे
हां.
त्यांचे शिष्य
ते त्यांचे शिष्य ते बालकनाथ बाबा आहेत.
हां. हां.
ते कावळ्याला एक मठ आहे, त्यांचं त्र्यंबकेश्वरला एक मठ आहे.
हां.
एक मठ
हां.
याच मठाची एक शाखा आळंदीला सुद्धा आहे.
हां.
त्या शाखा ते वेगवेगळ्या ठिकाणाहून पाहतात आणि इथं सुद्धा प्रत्येक कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती असते.
बरोबर. हं.
किंबहुना सगळे कार्यक्रम हे त्यांच्याच आदरेनं, त्यांच्या परवानगीनं आणि त्यांच्या मार्गदर्शनानं होत
हां.
आम्ही हे केलं.
असतात. हे सगळं करत असताना आमची कमिटी इथं 11 लोकांची आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये बऱ्याच गावची लोकं आहेत, म्हणजे इथल्या परिसरातल्या लोकांचा समावेश त्याच्यामध्ये करण्यात आलेला आहे.
हं. हां.
आणि त्यामुळं सगळ्या गावांचा इथं समावेश आहे, सगळ्या गावांचा सहभाग आहे. आम्ही ज्या ज्या वेळेला सप्ताह करतो त्या त्यावेळेला प्रत्येक गावातून आम्हाला धान्य आणि पैसा असं मिळत असतो. त्याचा चोख पद्धतीने चांगल्या पद्धतीचा हिसाब ठेवण्यात आलेला आहे.
बरं.
आमचं ऑडिट झालेलं आहे.
हां.
आम्हाला अगदी सगळे कागदपत्र जी असायला पाहिजेत ती झालेली आहे. ITR number सुद्धा आमच्याकडं आहे.
500 सभासद आहेत.
550 रुपये आम्ही वर्गणी घेतो, ती बँकेत चांगल्या पद्धतीने जमा आहे.
प्रत्येक
हां, आणि चांगल्या पद्धतीने सगळं कार्यक्रम
एक मोठ्या कार्यक्रमासाठी साधारण किती भाविक या ठिकाणी जमतात?
साधारणपणे या ठिकाणी शेवटचा जो कार्यक्रम असतो आपला त्यावेळेला साधारणतः सगळे भाविक म्हणजे सगळी मोजदाद जर 7 दिवसाचा कार्यक्रम असेल तर साधारणपणे 10,000च्या आसपास लोक, 10,000च्या आसपास हां सगळे हां.
हां. हां. हां. 10,000च्या एवढं मोठं भक्तगण या ठिकाणी. हां, सगळं.
आणि शेवटच्या दिवसात म्हणजे एका कार्यक्रमाच्या वेळेला साधारणतः 3-3,500 लोक असतात
हां.
टायमाला
टायमाला. कारण ते इतर दिवशी पर्वणीच्या दिवशी लोक जास्त येतात आणि इतर दिवस असतात त्यावेळेला कमी येतात.
बरं.
हे हे आता नागरी सुविधा झाल्यामुळे याच्या महतीमध्ये एक वेगळी भर पडेल
येतच पण रात्रीचे.
हो,
आणि लोकांचं येणं देखील या ठिकाणी
हां,
लोकांना आता तो आपण जे सार्वजनिक बांधकाम विभागाने जे आम्हाला रेस्ट हाऊस म्हणजे ज्याला अतिथीगृह म्हणता येईल,
वाढ
हां
ते अतिथीगृह बांधून दिल्यामुळं तिथं पण लोक राहतील.
हां लोक राहत
इथं राहण्याची व्यवस्था बिलकुल नव्हतीच म्हणायची.
नव्हती. हां,
त्याच्यामुळे लोकांना एक चांगल्या पद्धतीची राहण्याची व्यवस्था झालेली आहे, संडास बाथरूमची व्यवस्था झालेली
निवासस्थानाची एक व्यवस्था.
साधू संत जरी आलं
आहे, पाण्यासाठी पण इथं बोरिंग मारून दिलेले आहेत, त्याची पाईपलाईन व्यवस्थित केलेली आहे. आता थोड्या सुविधा आहेत, अजून कमी जास्त त्या होत आहेत.
इथं जे भाविक येतात त्यांच्या जेवणाची वगैरे व्यवस्था कशी केली जाते
सगळं
जेवणाची व्यवस्था इथं खास करून कोणी जरी नसलं तरी आमची मंडळी इथं करते.
आपली? हां हां हां
म्हणजे आमचे बाबा लोक आहेत ते त्यांना करून देतात. त्यांच्यासाठी आता हे भास्कर पडवल आमचे इथले शिष्य आहेत,
आम्ही
हां हां
कमिटीवरचे सदस्य आहेत, ते इथं 24 तास असतात. त्यामुळे काही कमी जास्त असेल तर ते पाहतात. आणि इथं आमच्या इथं धमके नावाचे एक स्वयंपाकी आहेत, ते नेहमी येत असतात.
हां हां
त्याच्यामुळे इथं तशी काही म्हणजे उपाशी कोणी जात
नाही.
उपाशी नाही, जाऊन द्यायचं नाही.
नाही, जाऊन द्यायचं नाही
हां,
मग
अशी.
बरोबर.
हां,
हे एक मठाचं वैशिष्ट्य असतं की
त्याचा उपयोग नाही ना काही
वैशिष्ट्य
या ठिकाणी माणूस ज्यावेळेस येतो त्यावेळेस कुठलाही माणूस असू दे, त्याला दोन घास पोटभर खायला मिळतं.
टायमाला तर नाही नाही नाही.
हे या मठांचं खूप वैशिष्ट्य असतं आणि ही परंपरा या मठाने देखील या ठिकाणी जपलेली आहे.
जपलेले.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण भाविकांना या ठिकाणी विनंती करूया की ह्या मठाला तुम्ही जरूर भेट द्या. खूप सुंदर असं या ठिकाणी वास्तू निर्माण झालेली आहे. या वास्तूला भेट द्या, खूप समाधान वाटेल, खूप सॅटिस्फॅक्शन तुमच्या मनाला समाधान शांती मिळेल या ठिकाणी. आणि भाविकांनी जरूर या मठाला भेट द्यावी अशी विनंती आपण या चॅनलच्या माध्यमातून सर्व आपल्या प्रेक्षकांना करूया. जनता दरबारला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आपले आभार.
Thank you sir. धन्यवाद.
ठाणे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता कांबळे साहेब, त्याचप्रमाणे शहापूर उपअभियंता BR Kamble साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक बांधकामचे शाखा अभियंता वाघ साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी चेरवली जो मठ आहे त्या चेरवली मठावरती विकास कामं मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहेत आणि त्या विकास कामातून लोकांच्या सुविधा, लोकांच्या नागरी समस्या ज्या आहेत त्या सोडवून या ठिकाणी लोकांसाठी एक उत्तम असं मठ या ठिकाणी तयार करण्यात आले आहे भाविकांसाठी. आपल्यासोबत वाघ साहेब आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया कशा प्रकारे या ठिकाणी नियोजन आपण केलं आणि कशा प्रकारचा निधी या ठिकाणी खर्च करून हे बांधकाम करण्यात आलं. नमस्कार.
नमस्कार.
कशा प्रकारचं नियोजन आपल्या मार्फत या ठिकाणी करण्यात?
सगळ्यात प्रथम मी तुमचे आभार मानतो. याचबरोबर माननीय आमदार साहेब तसेच बाकी इतर लोकप्रतिनिधी यांचे सुद्धा आभार मानतो. आणि ज्यांनी आम्हाला भरपूर निधी दिला ते जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा नियोजन समिती यांचे सुद्धा आभार मानतो. आणि त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक कार्यकारी अभियंता आणि आमचे उपअभियंता यांनी नेहमीच मला चांगलं मार्गदर्शन दिलं, तर त्यांचा सुद्धा आभार मानतो. सुरुवातीला हे कामं जे चालू होते ते एका टप्प्यात नाही झाले, हे टप्प्याटप्प्यात झाले. म्हणजे गेल्या 3 वर्षापासून हळूहळू जसा जसा निधी येत होता, कामं मंजूर होत होते, त्या पद्धतीने केलं. तर ठीक आहे, सुरुवातपासून मी एक डोक्यात आराखडा ठेवला होता. चेरवली मठाची एवढी हे ऐकून, महंती ऐकून मी सुद्धा प्रभावित झालेलो होतो. इथं लोकांची एक वेगळीच आस्था आहे आणि जिथं आस्था असते तिथं रास्ता हा नक्कीच भेटतो. आणि त्याच धर्तीवर मी जसं जसं मला ते इमॅजिनरी म्हणजे बाबांचीच कृपा असं समजा की अगोदरपासूनच माझ्या डोक्यात ती चालना होती की याच्यानंतर काय करायचं. पण आपल्याला सगळं निधी एकत्र नाही भेटत, त्याच्यामुळे जसे टप्प्यात भेटले गेलं त्या टप्प्याटप्प्यामध्ये गेलं. मी सुरुवातीला सगळ्यात पहिले पायाभूत सुविधांकडे लक्ष दिलं. म्हणजे जसं या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी ना एक प्रशस्त असं भक्तनिवास करणं गरजेचं होतं. तर एक भक्तनिवास मी एकदम G+1चं भक्तनिवास उभं केलं. त्याचबरोबर पार्किंगची शेड, मठाची शुभशोभेसाठी रस्ता, त्याच्या प्रवाशीचं प्रवेशद्वार. त्याच्यानंतर इथं मोठ्या प्रमाणावर मी बघितलं आहे की कार्यक्रम फार मोठ्या संख्येने आणि मोठ्या पद्धतीने होतात. लग्न सोहळा फार मोठ्या पद्धतीने, अतिशय कमी याच्यामध्ये लग्न सोहळे इथं पार पडतात. ते सगळे गोरगरिबा सर्वसामान्य जनतेसाठी होण्यासाठी हे प्रशस्त रंगमंच, हा प्रशस्त ओपन हॉल बांधला. त्याचबरोबर मठाचा एक प्राचीन लुक येण्यासाठी याची जी साईडची आपण आवार भिंत बघतो ते प्राचीन काळासारखं दिसेल हे मी बघितलं. त्याचसोबत अस्तित्वातला मठ आणि अस्तित्वातल्या मठाच्या आतील बाजूने रंग रंगोटी, प्लास्टर सुशोभीकरणाचे कामं केले. वरून पूर्ण शेड टाकून घेतला जेणेकरून कधी भविष्यात गळती होणार नाही. वरच्या हॉलची पूर्णप्रमाणे दुरुस्ती केली. याचबरोबर इथं मी बघितलंय की गौरी गणेशचं विसर्जन, पूजा वगैरे या ठिकाणी होत राहतात. तर त्याच्यामुळे इथं एक नाही मी दोन दोन घाट बांधले. एक <clears throat> मंदिराच्या पुढील बाजूला आहे आणि एक मंदिराच्या पाठीमागचा घाट आहे. हा सुद्धा घाट मी पूर्ण दगडी बांधकामातील करून त्याला प्राचीन लुक देण्याचा प्रयत्न केला आहे. गणपती विसर्जन आणि गौरी विसर्जनच्या वेळेस इथं फार मोठ्या प्रमाणात मी स्वतः गर्दी बघितली. त्याचबरोबर इथं दशक्रिया, विधिकार्य ह्या पद्धतीने होत आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा एक स्वतंत्र विधी शेड बांधून दिला आहे. आणि त्याचबरोबर शौचालय, जे येणाऱ्या लोकांसाठी टॉयलेट बाथरूमची व्यवस्था केली आहे. किचन स्वतंत्रप्रमाणे पूर्ण मठासाठी किचन एक स्वतंत्र बांधला मी, तो वेगळ्या बाजूने केला, त्याचं एक वेगळं बांधकाम केलं. तर या पद्धतीने जास्तीत जास्त पायाभूत सुविधा निर्माण करून इथल्या लोकांना उपयोगात कसं येईल मी त्याचा अंदाज केला आणि आज बऱ्यापैकी सगळ्यांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या ह्याच्याने आम्ही करू शकलो. तरी पण अजून टप्प्याटप्प्यामध्ये जितकं जास्त शक्य होईल तितकं जास्त अजून सुख सुविधेचे, पायाभूत सुविधेचे आणि त्याचबरोबर सुशोभीकरणाचे कामं आम्ही करण्याचा परिपूर्ण प्रयत्न करू.
या ठिकाणी साहेबांनी खूप छान वाक्य वापरलं की जहाँ चाहा वहाँ रहा. खरोखर अशा प्रकारचे अधिकारी आणि त्यांना मदत करणारे वरिष्ठ अधिकारी जर असले तर या ठिकाणी कशा प्रकारचं स्वरूप निर्माण होतं हे आपण स्वतः बघतोय. वाघ साहेबांनी या ठिकाणी जातीने लक्ष देऊन या ठिकाणचं पूर्ण परिसराचा अभ्यास करून याच्या म्हणजे पुरातत्व खात्याचं पूर्ण भान ठेवून की कशा प्रकारे जुने मंदिर असतात त्यांना कसा कोट असतो त्याचे सगळं अभ्यास करून या ठिकाणी त्या प्रकारचं लुक देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. यांना वरिष्ठांचं तसंच आमदार साहेबांचं, जिल्हा नियोजन समितीचं ज्या प्रकारे सहकार्य मिळालं तसंच सहकार्य यांना नेहमी वरिष्ठांकडून मिळत राहो आणि तालुक्यासाठी यांच्याकडून भरीव स्वरूपात अशा प्रकारची कामं उत्तरोत्तर पाहू हीच आपण जनता दरबार करून या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करू आणि आपल्या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल वाघ साहेबांचे या ठिकाणी आभार मानू.
Thank you.